मित्रांनो, अं, आपल्या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. आज सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की गीर गाय आलेली आहे.
शांत.
गीर गाय Parbhani Bazarमध्ये आलेली आहे. तर बघू शकता दादाची गीर गाय. दादा काय किंमत सांगितली?
तिचे पंच्याहत्तर पंच्याहत्तर
किती? पंच्याहत्तर हजार. बर बर. गाभण आहे का?
केलेली आहे.
गेलेली आहे का? बर बर
चौथा दिवस आहे येऊन चार चार लिटर दूध द्यायली.
बर बर.
कावड आहे खाली.
चार दिवस झालेले आहेत बघा त्याला येऊन आणि चार चार लिटर दूध देते. समजा दोन टायमाला आठ लिटर दूध देते ती. तर बघू शकता तुम्ही एकदम टॉप क्वालिटी मध्ये गीर गाय आहे.
प्युअर जातीची गिर आहे.
बघू शकता तुम्ही कास बघू शकता.
सरा वगैरे काही लागत नाही तिला, काही टेन्शन नाही.
चल, तुमचं नाव मोबाईल नंबर सांगा एकदा.
रवींद्र किशन सिंह ठाकूर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस चौवेचाळीस ऐंशी बत्तीस.
बघू शकता मित्रांनो, अं, कुणाला जरी घ्यायचे असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्यांच्याकडं गीर गाय पण आहे आणि दुसऱ्या याच्यात पण गायी भेटतात तुम्हाला. पूर्ण जातीच्या त्या तुमच्याकडे त्यांच्याकडे गाय भेटतात, खात्रीशीर गाय भेटतात.
योग्य दरात आणि खात्रीशीर भेटेल. असं युट्यूब करावं लागतं.
धन्यवाद.